ऐक ना मी म्हणते हे उन्हाळ्यात ना पण आता चीज तोडून टाकू जवळजवळ पाच गुंठे होतील सगळे एक तर इरी बुजून टाकू नाही विहिर बुजवायचं मग सध्या बोर वर केलाय शेततळ करायचं म्हणतोय तू काय करायचं मग आणि पैसे सगळे उसच बिल आले पण मला तर काय पैसे येत नाहीत मग तू तेवढं बी करून घेत तुला आणि ते पिरू व्यवस्थित धरतात सरसर का दे करा आले बारके कार आता तुम्ही कोणी निघालेत लग्न आहे जरा एक आलो जाऊन आपण सोयिक जळवली आपण जुळवली हा आणि मग आता लग्नाला जायचं आणि इकडं तिकडं पिरूला फवारा कोण आणायचं सांगतो कोणाला तरी आणायला त्याला काय तुला जमत नाही आणतो आणतो मी मी सांगतो चल उद्यापासून शाळा आहे परत जावं लागेल आम्हाला म्हणजे निघायचं भीती काय मग आता काय कवर ना। थांबणार दोन तीन दिवस झाला आलेलो आले सरसे थांबायचं चार दिवस एवढं काय लगाय तुझी गाई लगेच लग्नाला घेऊन जातो याला संग मी नको नको लग्नाला आजोबरोबर लग्नाला जायचं आपल्याला जायचंय चालते पण ते काय एवढं कामाचं मनावी येतो तू हा तात्या कारभार्याचा ना आहे तू तुला कोण काय बोलणार आहे का उशिरा गेला तरी थांब दोन दिवस चल थांबायचं दोन दिवस नाही आता चालतंय तुम्हाला पटन तसं करा काय अडचण नाही गुरांना गोठा ती पार पडाय झालाय तेवढं तरी करून घ्या आणि तुम्ही दिवस दिवस गावात जर राहत असल तर गुरांचं कोण बघायचं बाहेर जावं तिकडं मग आता यावं काम करायची ग मी काय होतं केलं म्हणून काय बाकीचे लोक करीत नाही त्यांना बाबा ना सगळ्यांनी काम केले ना काहीतरी होईन तरी हा गावचा कारभारी मी आणि घरातली कामं करतो लोक शानगा अद्यंत आतापर्यंत काय केलंय तेव्हा काय केलं म्हणजे काय लोक खायला देतात दे। का लोकांना बाबा तुला थोडं मान प्रतिष्ठा काय कळती का, का नाही समाजातली अरे चार लोक विचारतात आपल्याला माहिती किती विचारतात मला माहिती तिथं पाराव काय करतात तुम्ही जाऊ द्या ना आता कशाला वाद घालताय तुम्ही बरं चला ते प्यायचं थोडं कमी करा आम्हाला दाखवू नका निस्त की आम्ही लई टाकाटाके आतून सगळं पोखरलंय तुमचं परत मना मुतखडा झाला ना आमक झालं काय झालं चार मोठ्या माणसात उठणं बसणं असलं ना घ्यावा लागते काय बायकांनी सरबत पितो काय मग तिथं तुम्ही जर लक्ष दिलं असतं ना चार पाच गुंठे सात आठ गुंठे आहे ते कमी नसतं राहिले चार पाच गुंठ्यानी काय फरक पडणार आहे मला दहा एकराचं तुम्ही असेल ना तर शेततळ उन्हाळ्यात काय का राहत आवरलंय चला आवरलंय आता आम्हाला जावं लागेल शाळा परत चालते चला बाई लक्ष तू आणि आता पुढल्या बारीनी लवकर या घरी काय लिहि आम्हाला कसं होत सुट्ट्या नसतात मी काय करणार आहे सुट्ट्या नसतात आम्हाला बोलर नसतं ना, ना जम त्याला पाठवून देत जाण आतवाला मस्त तुम्हाला आहे का सकाळी गेलं तर संध्याकाळी तुम्हाला मिळत रे आहे का अरे नातवासाठी काढी नाही मी गावासाठी काढतोय नातवासाठी जोडायचं काय मला रुबा भांता मायापाशी काय झालं का आता हे काय चाललंय चपकल तिकडे चप बघ तुमचं काय चाललंय जातो ना का आता मग काय चार दोन दिवस आलो रा घर बांधल्यासारखं लागत लेकरू गेलो राहा मला तुम्ही एकदा गेले का चार चार सहा सहा महिने घराकडे कोण करीत नाही आता कारखान्याच कामच तेवढं आहे माझ्याकडे सगळं असतं बरं ते काय सहा माझी सारखं इकडे तिकडं दोन्ही कारखान्याचं मलाच बघायचं तू चेअरमनला सांगितलं नाही का कारभारीता तात्याचा परग आहे म्हणून हा आता तुम्हाला वाटतं ना फक्त तुमचं वजन तेवढं आहे बाकी काय नाही तुम्ही फक्त बोलतात बोलता म्हणजे मला सांगितलं किती वेळा गरीब रात जा घरी रात जा तुम्ही कशाला गावात जात असतात दूध घातलं सकाळी दुधाचे दुधाची किंवा वाळूस तर इथं येतात म्हणले काय काय का दूध घालून उपयोग आहे त्याला दुधाचे पैसे काय आहे का देतात का रे नाही देत नाही बघितलं का बघितलं का म्हणजे आता तो माझा बाप झाला काय त्याच्याकडे पैसे द्यायला बायकांच्या हातात द्यायचे बाप झाला तर बापाच कर्तव्य काहीतरी आहे ना जाऊ द्या काय बोलू मी तुम्हाला अरे पण आता तू चालला हे पोरग आता असं याला पोरगी पाहिजे तुझं झालं लग्न लेकरू पण याच आम्ही बघतोय आता माया पद्धतीने मग तुम्ही आता तात तुम्हाला काय अडचण आहे तुम्ही त्यामुळेच म्हणतो घर ही जर कधी मध्ये पेत असले तर काय ते कुठं जाणार आहे नाही नाही पोरगी बघा म्हणजे कोणाला नाही साधा सुद्धा बाग आहेत दर एक मी का माझ्या पोराला पोरगी नाही मिळायची का तसंच राहीन काय तो अरे कार भरी तात्याचा पोरगा येतो आशिष तळे चलत झाला ना एकोणतीसचा देऊ नाही नाही एकोणतीस चा झालं म्हणजे अरे त्याला थोडी जिंदगी जगू दे त्याची जगू देवड चल चप्पल गबजार तुझ्या काय काय तू काय कायमचं निघून चाललंय काय वालवालच बायांची नुसते घाल अरे पण राहिला असतात चार आठ दिवस आ घे घरी ठेवून कामाल त्याचा बाप जाईन तिकड घरात तात्या काय बोलू नाही बोलूच काय त्यांना जा त्याला घालून ये जा बघली माझं तोंड नुसतं काय तुम आता तुम्ही नुसतं आरडा वर्डा पिण खाणं आपल्या याच्यातच जिंदगी गेली आता पिऊन बोलतोय काय मी पिऊन बोलत नाही तर काय तुम्ही दूध गारायला गेले का थोडी टाकायची तिकडच लोळाय गोळायचं मग घरी यायचं लोळत नाही लोळत कोण म्हणलं तुला काय डुकारे काय मी घरचा हाय मी रखडायला पोर का हाय धंदा करायला तर ते काय घरी लक्ष देत नाही आणि काहीच नाही तो त्याच्या बायकुत लेकरातच गोंडि नाही चालते

गाय बघतो म्हणलं होतं तू मग ती वाट बघत आहे मी बसलोय तिथं काय ना काय चाललंय काय नाही पाहुणा येणार होता बघायला पोराला एक तरी पाहना तुमच्या मी काय आता ओळखी लई पण पुरीच इतकंच अवघड आहे तरी आपलं काम आहे बघायचं बघू बागा बाय आता तुम्हाला तर घरातलं सारं आहे आता काय करावा हो का सगळीकडे ते चालू आहे पोरांच्या अडचणी आहेत पुरी सापडत नाहीत सापडी आपल्याला बघायला जाऊ तर दुसरीच बघून जाते ते आता तुम्हाला माहिती ते घराकडे लक्ष देत नाही वावरात लक्ष देत नाही चालूच एकदा हा उलचे धक्याला लागलेल्या माणसाच त्यांचं वेगळंच राहत ते हाय पण आता काय त्याच्या बापाची ती तारा आहे मग आता म्हणलं तुम्हाला सांगावं जरा तुम्ही जरा जातात येतात बघू पण त्याला थोडा कालावधी लागू शकतो असं गेलं असं बरं आपल्याकडं काही कमी नाही तुम्हाला चांगलं आहे जाणार आहे डोरे दूध घालित किती काही चांगलं आहे सगळ्या गोष्टी अनकुल आहेत फक्त अडचण पुरींची हा ना आता ते पोरगीच त्याला कुठं आणि काय तेवढं डोक्याला ताण आणि आमच्या बी आता पाहुण्याला फोन करीत जायचा ते आता चालूच आहे मी कोणता आलेला माणूस नाहीये करीत का बाबा बघा पोरगी द्या म्हणून चालूच आहे माझं बी मी काय म्हणते नाना जरी एखादी तुमच्यात असले न बाबा गरीबे नाही करू शकत ते आम्ही करून घ्यायला तयार हा करून तर घ्यावाच लागणार आता ते अडचणीत तसे आहेत आता तेच ना गरीबातला गरीब जरी असलं तरी तो मोठ्यासारखं म्हणतो माझ्याकडे काहीच नाही आणि मोठा वितासाचा असतो माझ्याकडे काहीच नाही ते ज्याला लग्नाची गरज आहे त्याला करूनच घ्यावं लागते आमची हाय बाय तयारी तुम्ही गरीबाची असली ना आम्हाला सांगा आम्ही करून देऊ येऊ का सांगा तुम्ही हाय हां काय करते अरे भांडे घाशील काय म्हणतो बरं बरं काय नाही ते रानात आहे ना पायपाला साकेट जोडायचं आहे सोलोचरण हेचं पण आणून ठेवलेलं आहे मी तेवढं ते करून येतो तेच ते तिकडं असं ना बघ बरं हां आहे ते ठेवलंय मी मी तेवढं करून येतो फक्त रानात चाललं आहे सांगा जाल तुला बरं बरं येऊ का हां अरे थांब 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 काय बस ग मी काय म्हणते मामाला मग दोन चार पूरी त्या अंकूसाठी बी केलं होतं पण ते काय अंगाला कासरा लागून द्यायनाय ती त्या कॉलेजला जाते तू तिकडं चकरा ना तिला ना बाकीचं बघा ते ती बाकी मी बोलत आहे त्याच्यास काहीच्या काही काय बोलते ये पटो बिटो पटव बिटव काही आता मोबाईल चार तास उचकीत बसवतो मग त्याच्यावर काय असलं तर त्याच्यावर बघ ना आता मी होत आपल्या त्या शेजाऱ्याच्या त्या पोरांनी ते मोबाईलवर कोणचे पोरगी दाखवून त्यांचं काय प्रेम झालं लग्न बी केलं त्यांनी हा तसं कर काही बाबा मला सवय नाही का तशी मी नाहीये तसा आता हे पाय आपल्या घरातलं तुला सगळं माहितीये बाप कोणच्या दोरणाचं आहे भाऊ तिकडं बायकुल्या त्याचं त्याचं व्यवस्थित ते तो काही इकडे ढुकून पाहत नाही तुला सारं घरचं पाहायचं जनाराचं पाहायचं मग आता आहे आयुष्याचं जरा तब्येत कमी करणार एखादी कोणतेही समाजाची असली तर चला ना आपल्याला का काय आता तेच पाहिजे म्हणून असं काही आहे का तू कोणतीही आपण करून घेऊ हा बर आहे बघू ते आता तो एकदा लग्न झालं का त्याच्यानंतर दहावीस वर्षांनी पार त्या शिवचं लग्न येईन तवर तर सारी दुनिया बदलन हा एवढं काय त्याचं आता लय तू साधा भोळा राहून नाही जमात भाऊ शेजारी पाजारी पोरं कसे करते कसे वागत जरा बक बक ते पाय पण असं ते अंकुच्या माग फिरून काही होणार आहे का अंकुच्या मागे फिरून नाही काय होणार आणि मग तू अरे तू तुझा जोडीदार तो यापेक्षा चांगले हुशार येतं जरा चॅप्टरपणा नाही तुझ्या अंगात बघ तू तेवढं आणि सांग मला मग काय हो तंबाखूची पुढी कुठे माझी आता तंबाखूची पुढे पाहिजे का जेवायच्या टायमाला इकडे जेवून घ्या जेवायला घ्या बसून तुझं जबर नेमक माणूस चाललं की जेवण तयार होते माणूस चाललं का म्हणजे आता तुम्हाला हाय सूत खायची का कायची हा सारा ये तिकडे नको वालवाल करू वाढ गे जेवायला अहो पण तुम्ही सारा इरबळ तिकडं त्या गावात जाऊन बसता दुधने त्या पारावर तुमचा सारा इळ जातो आणि अशा टायमाला त्या कॅने धुवायला घरी मग काय करायचं काय करायचं तुम्हाला समजत नाही काय करायचं ते मग करायचं काय आता अहो करायचं काय म्हणजे पोरग लागणार आलाय अहो त्या जनावरला ते पेंट बिंट सार तोच आणून टाकित दुधाचा एक पैसा तुम्ही घरात दाखीत नाही मग मला लागेल चार पैसे काय मरती काय लगेच अहो तुमच्या खर्चाचा जाळ झाला आता तुमचं झालं गेलं मसनत गवऱ्या जाते पण त्या पोराचं काय आहे ते पोरग पण लक्ष देत नाही आणि आमच्या मसनत गावरे गेलेत ना आता मग तुमचे तुम्ही झगमारा ना मला काय विचारता तुम्हाला तेवढं समजत नाही का अहो तुम्ही जर घरी दिसले तर चार लोकांना दिसन बाई बाबा घरी लक्ष देतोय करतोय लोक म्हणतात तो निस्ता पारावर जाऊन बसतो आता मी काय पोरगी आहे का घरात बसून राहिल अरे शेजारच्या घडी माणसं घरी राहत नाही चोवीस तास गावात हिंडत का त्यांचं मला कशाला सांगते तू त्यांचं मला कशाला सांगते आपल्या चुलीव काय शिस्त ते बघायचं दुसऱ्याच्या घरात नाही डोकवायचं थोडंफार वागाव दुसऱ्याचं बी म्हणजे वागायचं जरा आपल्याला बी भी हा दुसऱ्यांकडनं आकली शिकायच्या झालं आपलं आपट धोपट सुरू आपट धोपट ज्या आईला दोन घास खाऊ म्हणलं घाल तुपली आई तिकडे काय बाई बाबाला करावा काय सांगाव नाही सांगावं आपलं ते अक्कल बंद झाली त्या माझ्या डोक्याला नसतं तानेच त्याला एकदा पोरगी भेटली का माया डोक्याचा हाय स्वयंपाक झालाय का हा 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 दोन्ही आहे जेवायला आलो आलो आला का आलो वाढ ताते कुठेच का? लगना, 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 लगना। का आता गेले जेव्हा काय त्यांना लग्नाचं म्हणायला गेले मी न आला त्यांना राग तू मला लागते बरं त्यांच्यासारखं ते लग्न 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 आहे काय ताट्यांच्या असल्या वागण्यामुळे आता त्यांच्या असल्या वागण्यामुळे देणार नाही बरं आपल्याला चार माणसात जाऊन बोलता येईन का हा तेच लागतं ना बोलायला त्यांना ते समजत नाही मग त्याच्यामुळे मला त्यांच्या कानं हेच करावं लागत आहेत ना टोचावंच लागत आहेत ना त्या गाय चालत नाही पेंट संपली तर ती पेंट तू आता अजिबात आणू नको जर आणायची असली तर तूच त्या दुधाचा पैसा घे त्या पैशामुळे ना ते जात दिवसभर गावात बसत परत माग येत सुद्धा नाही आहे बघू आणि हे ना त्या मोठ्या पोरालाय बी जरा त्याला पाठव म्हणा तू तरी दिना बाबा लक्ष आणि त्या बचत गटाचे हप्ते काढलेत त्याचा आता हप्ता भरायला पैसा नाही हे बाबा पैशाचा करतो काय तू विचारितच जाय ना जरा आता आपण कसं विचारणार त्यांना डायरेक्ट त्यांना विचारलं तर ते म्हणतात मी मोठ आहे माझं ते पुढचं बोलू पण देत नाही अरे पण विचारायचं नाही तर करायचं कसं मी काय म्हणते तू त्यांना पैसा पाणी काही देऊ नको गॅस टाकीन ते तूच आणि जाय त्यातले काय कशातले ना कशातले पैसे राहू नये बाबा घरी येतच नाही सगळे पैसे तो या ठुई चट काम करून हे बाकीचे लोक नाही का काम करीत करू दे ना त्यांना बी काम करू दे ना माझ्या पाहते मी आणते बोलून खायला गाबड कुठे तुझं काय झालं काय एवढं आले नाही काय झालं म्हणजे कोण जख माराय गेल तर पैसे द्यायचे नाही माझ्याकडे म्हणून काय करता तुम्हाला पैसे देऊन काय करता म्हणजे हा सांगितलं कुणी त्याला मी सांगितलंय सांगायचं तुला तर नंतर धावतो ते कुठे गेले गाबड ते गेले तिकडे इच्छा त्याची यांना पैसे द्या आणि यांनी सगळे उडून टाका झ्यायला मा, तू तुझे भाड खाऊ काय झालं पप्पा मा माझं डेअरीचं खातं का बंद केलं डेअरीचं खातं का बंद केलं तू हे बघा तुम्हाला जर आता हे काम तर जमत नसतील ना तर तुम्ही घरी बसा घरी बसा म्हणजे घरी बसा म्हणजे काय हा तू कोण सांगणार मला झ्यायला भाड खाऊ ऐका ना तुमच्या या दारूच्या कुट्याने पाहिलं आमच्या लग्न वैनत म्हणजे माझ्या व्हाय ना का लग्न तुम्हाला सांगायला लागला का आता रे भांडकुळ बघलच मग मी चेअरमनला फोन लावत त्याच्या आता लाव फोन आणि सांग त्याला खातं चालू कर काय संबंधात खातं चालू करायचा हा तुम्ही घरात एक रुपया देतात का सगळं काम मी करतो घास मी कापतो त्या उसाला पाणी मी घालतो तर गोठ्यामध्ये गायांचं शेण मी काढायचं त्यांचा चारा मी करायचा आणि सगळे पैसे तुम्ही खायचे एक रुपया देतात तुम्ही घरात बापाला बोलायला लागला का था ला था तू माझलाय माझलाय तू थांबे झाड खाऊ पाहुलाय ना हे मग कापूनच टाकितो इथंच लाडत आलोय तुले छायला तुझे थांब मातारा काही छाईला तू लाव आम्ही तर हल्लो का मग कापून टाकील इथंच त्या चेअरमॅनला फोन लाव लाव फोन पाहिला चेअरमॅनला माग लागला इकडं ना रे काय म्हणून तू कायला मध्ये पडती काय नाल मारतात मग नाही लेखरा म्हणजे मी ना सगळं इकूनच टाकेन आता तुम्हाला नाही देखवत माझं खाणं पिणं उठण बसण तुम्हाला शहा सुरत्या लेकर म्हणजे त्याला माझ्यापेक्षा जास्त अक्कल आली का त्याला कायला फोन केला आता तुम्ही देतात का घरात पैसे पाहिजे नाही नाही काम करा ना आम्हाला आहे ना दोघांना जेवण तर काढाय या म्हणजे मग तुमचा आत्मा थंड होईल दिलाय का तुम्ही करत काय केलं एवढे पैसे सांगा बरं हा काय केलं एवढे पैसे शंभर लिटर दूध गेला असेल आजपर्यंत दिलाय एक रुपया आजपर्यंत तुम्ही बघितलं का कसं बोलतेय बापाला त्याच लायकी देत तुम्ही बोलायच्या तुम्ही जर नीट असते तर त्याचा एक शब्दही नाही तो किती संस्कार आहे तुम्हालाही चांगला आहे आजपर्यंत जे कृपा उलट बोललं नाही लेखरु लेख ले गोडाच आहे का उलट बोलला नाही डायरेक्ट तिकडे चेअरमन कडे कळ लावली लोक नाव ठेवतात ना मला नाही नाही त्याच्याकडे चालत नाही त्याचं काय नाही तो तिकडून एक रुपया पाठीत नाही का लक्ष देत नाही नाही त्याला तुम्ही काही म्हणत पण हे सगळं करतोय सगळं पाहतो ना मग माग नाही करतोय म्हणजे कोणासाठी करतोय त्याच्यासाठीच करतोय तो काय मरतो काय केले हो असत असतं जे करताना त्याच्याच माग लागायचं आणि जे करीत नाही ना त्याला इकडून ऐत धान्य धुन्या सगळं मग गठुडे घेऊन जायचं तिकडं नाही तो काय बसून घातो काय तिकडं आणि तू कोण मला सांगणार मला काय एवढी अक्कल नाही का पोरं काय करते काय नाही ते अरे गावचा कारभार बघतोय मी घरातलं नको शिकू गावचा बघा म्हणून घरातलं तसंच राहतो कव्हरच्या पोराच्या माग ला पोराच्या नाही नाही पोराच्या माग म्हणजे आत्ता घेऊन चालली का गावायचा नाही काय गा मला तिओ हा ना, ना, ना मग हो। मारा तुम्ही त्याला गाव नाही नाही मारा म्हणजे तू कोण सांगणार मला आता तू विले शपरली तुला बघायला मग हा लोकल काय तमाशा लोकल तमाशा तो केलाय का मी हा डिरी पर्यंत चेअरमन पर्यंत पाठवलं पोर ग तू सारी जग दुनिया नाव ठेवती म्हणून तरी बरं आहे हा जग दुनिया नाव ठेवती जगाच नको सांगू अख्ख जग मानित आहे मला तो जख मारली सगळी गावात किरडीड घाल होती का माझी स्वतःला बघा जरा लाज वाटत आहे का मग पोराला एवढं मोठा हा ना हे बघ टाकीन टकूर येत मग बाबड लागली मला बोलायला लागणार आता मी काय बोलू त्यांना आता नाही नाही तुला जाऊ तुम्ही घ्या माझा म्हणजे तुमचा आत्म शांत होईल काय आता करावा तुम्हाला तुम्हाला समजायला पाहिजे अहो झालं पण जर तुमच्यावर हात उचलला तर कसं होईल होईल म्हणजे आता मला तुडवायचं बाकी राहिले तेवढंच करा हाय ना झालं एकदाच गोंधळ अहो जर तुमच्यावर हात उचलला तर तुमची काही जत्रा येईल नाही नाही ना म्हण मग हे बघ मग ते होऊन द्यायचं ना मागायची दाखवलं असतं मग कोण करा हात उचलते तुमचं तर काय मला काही पटानाचे वागणं काय पटाना तुला तुला तर काहीच पटाना झाले ले, बुद्धी आली तुला बी आणि ह्या टॉन गेला बी आता एवढा राड आहे पैशावरून लग्नासाठी पोरगी पाहिली धडपड केली तर जमणार नाही का अरे बघन ना मी बघ तुला काय ताण पडलाय त्याचा लग्नाचं माझं मी बघून घेईन चल भाऊ काय नादी लागतो या माणसाच्या हा काय नादी लागतो म्हणजे बाळवाट फेवरेट आहे काय मी लागली मला शिकवायला हे यडपट लाग्नाचं बघा नि याच बघा अरे पोर माझी लग्नाची मला काळजी तो काय सांगते मला खुशाल डेअरीचं पैसे बंद केलं माझं चार दोन रुपये घेऊन फिरायचो खेच्यात आता कोणाच्या माड्यावर घालायचं पाहिजे असते ना तुम्हाला निकल लाव मला सांगा आता याला आता भाकरा नाही आणि काहीच नाही घरी आता हा तो मला भाकर बाब देकर मी आता कोण देत नाही दिली तर नाही दिली चेअरमन कडनं सांग माझे पैसे चालू करायला मला मी डाब जाऊन जेवण असं बोलत तू कधी आला इथं गेट उघड ठेवलेलं आता चालू आहे मी आणि इकडे कुठं गेल ठेवून आता दरवाजा किचन विचार बापाला कुठं गेल ते काय पाय तूच विचार आता काय पाय काय बघू मला घंटा नाही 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 हे बघ मला एक सांग तू यांनी ना चेअरमन कडे नये का माझं डेअरीचं खातं बंद केलंय म्हणला रुपये द्यायचं नाही याच्या हातात आता तुला काय सांगावा हात दिसा ना का तो गेलता असाला तिकडे जाऊन त्याच्या परत बोखांडे पडपुडूर मरुस्तर मारलाय मारायचं यांचं काम चालू होतं का होता ते असं करताय का म्हणजे पैसे काय बंद केले माझे काय लागायचे पैसे तुम्हाला काय लागायचे म्हणजे अरे खाय पियाला बाहेर येवार असतात माझे काही माणसाला खर्च पैसे लागतात का नाही रानातले काय होत नाही रानातली काम करायची डेरी दूध मी टाकायचं आणि ह्याचं काय हात मोडल्यात का होय लग्नानंतर का मलाच काम करायला लावी काय कायला झक मारायला लग्न करायचं मग याच पुढगी बघितली की एखादी नाही ना, ना कशाला त्याला नुसतं भेटावं चोळीचा इथं इथं भेटत नाही पुरी तर मग कशाला बोलताय नाही नाही भेटत नाही म्हणजे कोण म्हणलं भेटत नाही तू भेटलीच नाही का करेन ना मी त्याचं लग्न तात्या काहीच्या काही सांगू नका रानातलं आहे ना सगळं काम मी करतोय दादा तुला सांगतो उसाला पाणी घालायचं त्या गोरांचं बघायचं त्यांना चारा घालायचं त्यांचं शेण काढायचं त्यांचं दूध काढायचं सगळं मी करायचं आणि ते दूध घेऊन हे जातात ते पैसे घेतात आणि त्या पैशाची नुसती दारू पितात सकाळ संध्याकाळ नुसते दारू पितो कोण म्हणलं दारू पितो मी आणि वर एवढी काम केला तर कुठं मोडला का तू बघू बरं मला हात मोडला का पाय काम करायचे तुमची तुम्ही मला कव्हर करायला होता यासाठीच आम्ही घरी येत नाही कळलं का हे असा कर कसा नकोय सगळे एका जागा मुंडक्यात मुंडके गुतून पडा इथं अरे पण आम्हाला एक रुपयाचा फायदा नाही ना इथं एवढा कष्ट करून फायदा म्हणजे तुझ्याच बाप पैसे घेतोय ना का शेजाराला पैसे देतोय तो भाऊ चांगला नामाने राहतो त्याच्यामुळे आमच्या डोक्याला सगळी कला आहे नाही नाही म्हणजे मी मीच येणार आहे का तुमच्यात माहिती का सगळ्यांना आता काय काय नाही काय करायचं म्हणजे तुमच्या असेल तर बघा नाही तर आपला दहा एकर आहे ना तुला ये ना चार एकर घे याला चार एकर आणि मी दोन एकर रिकून खाईन हा, हा? वाटणी देऊन टाका मला सर काय चाललंय आता बापच वाटणे करायला निघालाय पोरांचं तर लांबच राहिलं पोरं मागायच सोडून बापच म्हणते मला व्हायला पाहिजे ना ना मला या दोघांपासून व्हायला पाहिजे मपली मपल्याला जमीन देऊन टाका कुणाकडे ठेवायच्या तिचं बघेन तिचं ती तिला तिला तोंड सुटलंय बोलायला अहो दोन इकडे इकून खायचे असेल ना मग आधीच इकायचं ना मग हे तुम्हाला हेच पाहिजे होत नाही नाही मला काय नाही मी आज म्हणलं तर आज इकिन काय चाललंय का काय ना आता बघा तुम्हीच पोरांचं काय करायचं काय झालं म्हणजे माझं चेअरमनला सांगून पैसे द्यायचं बंद केलंय बरं मग काय करायचं आता यांच्या मनाने केलं तर सगळं की अरे तू बी कारखान्यात का आम्हाला म्हणलं तुझ्या ओळखी आहे का नाही पूर्गी बघावा तुझं काय म्हणते नाही भेटत आता कसं कुणाला म्हणायचं बळच मग ते तर सगळ्यांचीच अडचण आहे ना आणि तात्याच काय चाललंय मध्ये त्यांनी बघायचं का बघायला काय होत बघायला पाहिजे ना गावात जात म्हणलं जा तुमचे दोन ओळखी आहेतच ना हे मस्कर आहे पण माझं त्यांनी पैसे कायला बंद करायचं माग तेजा। ये पळायचं त्याच्या गोडी गोडीत जर हे होत तर कशाला चार माणसं नाव त्यांना पहिल्यापासून सांगणं घरातलं करता आलं तर करा आपल्या घरी रा घरच खा पण तिकडे गावात जायचं पाराव बसायचं सोडून द्या गावात बसायचं पारावा बसायचं पोरग एवढं काम करतय म्हणजे मोकर करतोय का तुमचं काय माहिती गावात थांबण्यापेक्षा घरी थांबा ना करून घ्या त्यांच्याकडून काय लग्न तर तुमच्याकडे काय मिळते बघायचं पूर्वी बघायची लग्न करायचं मग बसा तुम्ही मोकळी झाले चला चार करा त्यांना माग पळू नका बर परत टाका टाक इथं गेलं तर गावाला असं इथं एकदम विस्त्रीत पण असं नाही की माग खाऊन पिऊन बाप कसा सोज वाटला पाहिजे आता माझं चुकत आहे पण परत नाही व्हायचं मी बघतो विचारून आता सगळ्यांना नाही खरं आहे बरं का तुझं उलट मीच विचार करायला पाहिजे आता अरे एवढी सोन्यासारखी पोरं माझी तू तिकड कामधान त्याचं बघतोय याचं एवढं वय झालं तरी पोरांनी कधी वाईट पाऊल उचललं नाही का बापाचं नाव घालवलं नाही उलट आम्हीच वागणं सुधारवलं पाहिजे हातीच ना बाकीचे पोरं एवढे त्रास देत बापांना दे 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 तुम्हीच जर बापानीच त्रास द्यायला लागले पोरांनी कुणाकडे बघायचं चालते च चा, फ्रेश आता मस्त आलेत सगळं तर मी आणले खायला वगैरे सगळं आणलेली बाजारातून